अप्पालाल शेखला हे ना आपला कोणी शित्तूरच्या ज्ञानू पाटलांना अप्पालाल शेखला मारले.
मारलंय त्यानं. मारलं, होय.
तुम्ही स्वतः बघितले?
मी स्वतः होतोच त्या मैदानाला.
मैदानाला होता. मग अप्पाला कसं काय मारलं? का म्हणजे अप्पाला जोडी बारकी होती काय?
आप्पाला त्यावेळेस कमी जोडीत होता असं का ते पुन्हा मागणं वाढला रे.
आज झालं काय?
हा.
पण अप्पालाल शेखला मारले?
मारलं, होय.
म्हणजे तुम्ही बघितलंय ना?
प्रत्यक्ष आमच्या समोर झाली हा.
कुस्ती ती ना?
होय.
म्हणजे मला एक सांगा, अप्पालाल हा दिसायला दांडगाच होता.
दांडगा होता.
पण जोड बारकी होती त्याची त्यावेळी. म्हणजे काय झालं, मी आता त्यांचे शित्तूरच्या ज्ञानू पाटलांची ज्यावेळी मी कुस्तीचं नाव सांगितलं, अप्पाला मारलं, तर बऱ्याच लोकांचे कमेंट्स आले की अप्पाला मारू शकत नाही वगैरे.
कमी जोड होती, तसं काय आहे?
आणि ज्ञानू पाटील चांगला खेळला ना?
खेळायला चांगलं होतं, अगदी चांगलं.
भगवान खडकेची आणि त्यांची कुस्ती झाली तेव्हा?
हे बाकी सगळ्यांनी तिनं मारलं, त्यानंतर सगळ्यांनी मारलंय.
सगळ्यांनी मारले.
होय.
म्हणजे चांगला पहिला.
तिच्या, होय. कशी वयाने जास्त, उंची कमी आणि चांगलं होती, चिकाट होती, जोरात जोरात कुस्ती करत होती सारखं.
तो ना.
आप्पाला असं म्हणजे ताणून ताणून मारला त्यावेळेला.
तो ना.
होय, इतकं म्हणजे आप्पाला डबल ह्यो आमच्या बाबू वर्ग वगैरेचा सासरा होता, हान म्हणणार नुसता दंगा करणार, म्हातार होतं.
हा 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 त्या पांडू लबडे म्हटलं वाटतं, अरे ते ऊस मोडले का तुला मोडील, कशाला त्याच्या नादाला लागतो म्हणलं आता.
लय जोरात दंगा, पटका उडवणारच. म्हणला असेल बाप.
पांडू लबडे पण चांगला बरोबर.
पांडू चांगलं होतं, चांगलं चांगलं होतं पांड्या.
ओके ओके कुठं?
मारलं की. मोळवाड्यावर.
बर हां.
त्यावेळेला रंगाबापू संघ होता माझ्या आणि रंगा ठाणकर होता त्याच्या संघ. मग पांड्यानं काय केलं होतं मला, मी फक्त पांड्याविषयी ती बसल्याला बघितलं तर आदल्या शेवटच्या मैदानावर. मग मोळावड्याला निघाल्यावर मला म्हणला, रामा, अरे एका पोरावर कुस्ती करायला लागते, तू त्याला मारतोयस, पण मी बी तिच्या काय कुस्ती त्यावेळेला बघितल्या नव्हत्या.
कुणाच्या? रावणच्या?
रावणच्या. भागात एकदम जबरदस्त होतं.
ती त्यावेळी कोल्हापूरला असतो ना.
ऐकायला मट मट झाली म्हणत. मग गेलो, मला ते मिरगाच्या कडवीचं मैदान शेवटलं असते. त्यावेळी भीमे मांग होतो, भीमे मांग म्हणून आरळ्याचं होतं. त्यानं सांगितलं, तानाजी ढवळेला ताणून ताणून मारले बघ ना.
कुणी?
रावण भजा. त्यावेळी ती एकत्र नव्हती. पुन्हा एकत्र वारणी वालती. बरं म्हटलं, म्हणलं तुला नाही तर ती मात्र असतो का, तू तर कुस्ती करायला लागते तर मी तर करायला लागते म्हणणार.
रावण संघ.
होय. आता आता म्हणलं मैदान संपले, आता काय येतं बघू. आणि मोळावड्या योगा योगानं तिथं आलो. मला दोन वेळ फिरला, मला किती 10 रुपये 15 रुपये फिरवला. मला काय कोण उठलं नाही. मग त्याला डायरेक्ट 25 रुपये त्यावेळी फिरवला.
रावणला?
रावणला 25 रुपये फिरवल्यावर उठून गेलो. आज गेलो, पण म्हणलं जोड नाही, मोठी जोड आहे म्हणलं, जोड नाही. गेलो, बसलो.
पुन्हा त्याला 30 रुपये केलं. पुन्हा 35 केलं. पुन्हा 15 मिनिटं थांबले, पुन्हा 40 केलं. आपण काय जोड नाही म्हणलं, कशा रुपये, पुन्हा आपलं जाऊन बसलो. बसलो, पुन्हा पण चला म्हणलं, कुस्ती करणार काय? करणार. कोणाबरोबर? करतो म्हटलं. भीमान मला एक सांगितलं, काकात हात गेला की ढाक लावलीच होती.
हा, कुणी?
रावण.
रावण, हा.
बरं म्हणलं, असू दे म्हणलं. तो असा इकडे हात करतोय, तो इकडे जे लावली ती 4 फुटाचा जाऊन एक दोन मिनिटातच, 2 मिनिटं सुद्धा नाही.
ढाक लावली, ढाक.
ढाक लावली. ते अजून मला म्हणायचं, रामा, माझ्या भागात पडला असलंस तर तूच.
रावणला?
रावण.
त्याने दिल्लीची सुद्धा पोरं रावण.
दिल्ली वाजावली, रावण लई तुटून तुटून पडत होतो.
दिल्लीला.
लय म्हणजे दिल्ली म्हणलं की असं का नाही पेटायचंच ते.
आणि त्याने लय मारले.
लय मारले पोरं.
दिल्लीची.
भयानक, त्याला काय काय फोर्स येतो आणि तो काय महाराष्ट्राच्या लेवलचा माणूस होता रे.
रावण का की?
होय.
महाराष्ट्र झाला असा.
मला भ्यालच, पुन्हा भ्यालच लागलं. कासबागला त्यानं गणपती नाळे म्हणून होता सांगोळचा.
हा, गणपत नाळे म्हणून चांगला बरोबर.
चांगला पहिला होता, त्याला मारला त्यानं.
रावण.
रावण.
ती बघितली गोष्ट तुम्ही?
मग मी होतो की त्यात. सामनाच चालू होत ना त्या सामन्यातच. ते पुन्हा ती एक 6 महिने गेलं आणि पुन्हा भ्यायलाच लागलं. म्हणणार माझ्या पोटाचं दुखतंय, पुन्हा हेच करणार, खेळणंच सवनं, पुन्हा कुस्तीच करायचं ना पुन्हा, असं झालं ते.
नाही, चांगला होता बरोबर.
चांगला. त्यो अशोक मोरे, अशोक मोरे तर दांडगा पहिला तांदळाचा, ती बी पुन्हा भ्यायलाच लागली. चांगली कुस्ती होती.
बरोबर बरोबर बरोबर
ती मागणं नाही, मोठ्या जोडीत फार मोठी, एकदम पुढच्या जोडीत गेली अशी भ्यायलाच लागला ती.
बरोबर बरोबर
म्हणून ती महाराष्ट्र केसरी झाली नाही तर अशोक मोरे रावण महाराष्ट्र केसरी व्हायला काय अवघड नव्हतीच त्यावेळेला, इतकी फास्ट होती.
मग अप्पालाल शेख वगैरे तुमची बारकी जोड, म्हणजे तुमच्यापेक्षा बारकी म्हणायची?
बारकी होय, वयानं कमी आमच्यापेक्षा अप्पालाल शेख.
लय वयानं कमी.
होय, वयानं कमी आहे.
वारले ते.
वारले.
मग तुम्ही महाराज केसरीच्या कुस्त्याच्या बघितल्या का नाही? त्यावेळी कुणा कोणाच्या बघितल्या भाऊ महाराज केसरी कुस्त्या?
आम्ही त्यावेळेला संभाजी आसगावकर.
संभा आसगावकर नाचताना पाय निघाला असं बाबासाहेब हे म्हणले. कुस्ती झाली, संभा आसगावकरनं मारलं, महाराज केसरी झाला, सरदार कुशाला मारलं ना?
कुणी? हा, होय.
संभा आसगावकर सरदार कुशाला मारलं.
मारलं, हा.
त्यावेळी संभा आसगावकरचे दोन्ही पाय म्हणतात निघायचं, पाय मोडलेलं होतं.
तुम्हाला गंमत सांगतो तुम्हाला. संभा आसगावकर काय मोठा पैलवान नव. महाराष्ट्र केसरी कसा झाला माहितीये का? तो 82 किलोला, त्याला काय म्हणतो तुम्ही माहितीये का, 82 किलोला तू खेळ. खासबाग ह्याच्यात कारण सांगत रोज भांडण लागायचं. तिथंच मैदानात येत नाही, बाळ गायकवाड बसायचा. मी महाराष्ट्र केसरीला खेळणार एवढं खरं, बाकीचं काय नाही. बाळ गायकवाड काय म्हणी, तू काय कर, 82च्या कुस्त्यात दोन काढ, तुला महाराष्ट्र केसरीला नेतो. तो म्हणणार नाही, मी महाराष्ट्र केसरीला खेळणार. झालं असं, शेवटी त्याला महाराष्ट्र केसरीला नेला. नेला. काही ना कुस्ती जरा अशा व्यवस्थित व्यवस्थित आला वर.
करत आला. हा.
वर आणि फायनलला म्हणजे चुकून लक कशी आहे बघा, सरदार कुशाल बरोबर कुस्ती आली. तुला ये म्हणले कोल्हापूरला डाऊट.
हा.
ती भ्यालं.
हा.
आणि ती भ्यानं पडलं.
सरदार कुशाल?
होय, भ्यानं पडलं.
काय सांगताय?
होय की.
तुम्ही स्वतः बघितली ती कुस्ती?
आता काय मग काय तुला सांगतोय, ते भ्यानं पडलं.
खरं?
होय.
नाहीतर त्यावेळी महाराष्ट्र केसरी मग पण आसगाव संभाजी आसगावकर महाराष्ट्र केसरी व्हावा हे मैदानात सगळ्यांची इच्छा होती त्यावेळी.
आप्पा, इच्छा होती की. तो किती केलं तर इंदूरचा हो, तो किती केलं तर कोल्हापूरचा.
तो म्हणजे एमपीचा होता होय तो?
होय.
सरदार कुशाल?
होय, MP.
मग एमपीचा महाराष्ट्रात कसं काय आला तो?
तालमीत कोल्हापूर.
तो कोल्हापूरला तालमीत होता. तालमीत कोल्हापूरला असल्यामुळे कोणीकडे उतरायला चालतंय नाही.
बरोबर, हा. बरोबर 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 बरोबर. असं मग सरदार कुशाल पण तसा पैलवान चांगला.
पहिलवान लांबड लांबड सतपाल होत असं लांबड होतं.
सतपालची कुस्ती तुम्ही बघितली भाऊ?
सतपालची आणि युवराजची कुस्ती मी दादूची आणि सतपालची आणि युवराजची आणि दादूची बघितली.
कुठं?
कोल्हापूरला खासबागला.
दादूला मारलं ना?
दादूला 2 मिनिटात खाली धरून आणला.
हा.
10-12 मिनिटात मारला.
हा.
त्यावेळेला कराडला कुस्ती तिची आणि हिची झाली पुन्हा.
हा.
युवराजची आणि तिची.
हा.
तिला इथं दादूला मारल्यावर पुन्हा युवराजची इथे घेतली.
हा.
युवराजला 2 मिनिटातच धरून, युवराजनं धरून आणला सतपालला.
हा.
धरून आणला की असं लकड कोटाकडे पळायचं, ते असं माग पाय धरायचं आणि कुत्र्यागत उडीत आणायचं माग.
हा. कोण?
युवराज पाटील.
एवढं ताकद युवराज पाटीलला?
गडी बघितलं असा बेडका बेडका होतो.
हा, हा, हा.
पहिलवान कोण म्हणणारच नाही. मी तिची तेवढीच कुस्ती बघितली हा, लय बघितली. असं पाय धरणार आणि आत उडीत आणणार.
हा.
शेवटी मारलं, चित मारलं. ती रडी खाते जाऊन ती सतपाल, नाहीतर चित मारलं तिचं.
चित मारलं?
कुत्र्यागतच धरत उडून लकड कोटाकडे गेले कसं पाय धरणार आणि उडीत आणणार.
युवराज पाटील.
युवराज पाटील.
मैदानात लय दंगा व्हायचा ना युवराज पाटील कुस्तीला. मारुती माने काय तुम्ही बघाय नाही कुस्ती?
ती मला कवायची, आम्ही जलामलो तेव्हा ती कुस्त्या त्यांच्या फोर्सवर होत्या.
बंद झाल्या.
म्हणजे ते कसं माहिती, आम्हाला नुसतं जरा जरा कळतं.
साधारण यांचा जन्म 60च्या आसपास आणि ती 62च्या वेळी हिंदकेसरी झाला.
आमच्या राघू चव्हाण होता ना, त्याला नाद होता कुस्तीचा. ती कोल्हापूरला बघायला यायची.
हा.
खचनाळे, आंधळकर.
आपला बाबू सुरवशी पण चांगला होता.
अगोदर ते चांगला होता, त्याच्या अगोदरचा.
बाबू अगोदरचे?
होय.
म्हणजे आंधळकरच्या अगोदरचा बाबू सुरवशी?
अगोदरचा, होय.
चांगला पहिलवान.
चांगला पहिलवान. पण ती काय आता आपण बघितलं नाही, पण चांगला नाव काढतात. बाहेर गेलं तर सुद्धा विचारतात अमकं अमकं आहे का म्हणून विचारायची तामाने.
बाबू सुरवशी आहे का? मग चांगला होता.
चांगला होता.
आणि राम सारंगच्या कुस्त्या तुमच्या नंतर?
नाही नाही, आधी. राम सारंग वयाने जादा आहे आपल्यापेक्षा.
मोठा आहे का तुमच्यापेक्षा?
मोठा आहे, वयापेक्षा जास्त आहे.
मी ज्यावेळी खेळायला लागलो त्यावेळेला एकच वर्षी तो ह्याला खेळ.
भाऊ, तुमचा जन्म कधीचा?
57-58चा आहे.
मग आवा 58 म्हणलं ते झालं 43 वर्ष झालीत.
होय.
आणि ही 23-24 वर्ष.
नाही, पण तो आमच्यापेक्षा आम्ही ज्या वेळेला सामन्यात उतरलो का नाही काय, मी पहिले मी 80-81ला अधिवेशनला गेलो का नाही, 81 दरम्यान 81ला का 82ला गेलो, त्यावेळी राम सारंग त्याच वर्षी खेळानं पुन्हा बंद झाला. त्याच्या अगोदर तिची सुवर्ण पदकं वगैरे ते ह्या अगोदरचे आहेत.
तो 82ला का 81ला त्यांना सुवर्णपदक आणलं.
मग त्यावेळी तिनं सोडलंच तिथं, त्याच्या अगोदरचा तो आहे.
राम सारंग.
हां.
मग राम सारंग वय म्हणतात 61-65 काहीतरी, 61 62.
ते काय सांगते 61-65. आम्ही ज्या वेळेला उतरलो त्यावेळेला तो म्हणतो ना बा, आमच्या संगत अधिवेशनला एक वर्षीच होता तो, त्याच वर्षी तिनं बंद, दुसऱ्या वर्षी काय उतरला नाही.
मग त्यावेळी कोण महाराष्ट्र केसरी झाला तुमच्या संग अधिवेशनाला?
बापू लोखंडे.
81चा महाराष्ट्र केसरी बापू लोखंडे.
81 बापू लोखंडे.
बापू लोखंडे पण कमी त्यांचं पण लकमध्ये महाराष्ट्र केसरी झालेत ना का कष्टात?
महाराज केसरी लकवरच आहे सांग तुला. बापू लोखंडे लक कशी झाली माहिती आहे का? आमचा रंगा चव्हाण म्हणून एक होता वकोलीचा.
हा, माहिती रंगा चव्हाण. हा.
रंगा चव्हाण होता.
हा.
आणि खाईनं कुस्त्या जोरात करीत करीत आला.
रंगा चव्हाण.
रंगा चव्हाण.
हा.
ते पुसेगावचं ते पाहुणा बघितलंस का?
ते आहे ते पाहुणा ते लोखंडे
तानाजी शेडगे.
हा.
शेडगे, ताना शेडगे.
अशी धोबी लावीत होतो.
हा.
उच्च उचायचं.
हा.
अशी धोबी लावणार, धोबी मारली की गडी हलणार नाही.
हा.
आणि त्याच्यावर त्यानं सहज पॉईंट घेतलं सतात आणि कसं चुकून जी धोबी मारली त्यानं, रंगा चव्हाण जे पडलं 4 फूट.
हा. हा, चित्तच.
चित्तच झालं. अर्धा तास आमच्या तिकडले भागवाले बाजीराव पिरेडकर, धर्मा कांबळे हे सगळ्यांनी उचलून बाहेर आणला त्याला, रडलं मैदानातच. मग पुन्हा एक दोन कुस्ती झाली, ते ताना शेडग्यावर त्या बापू लोखंडे कुस्ती आली.
हा.
त्याला काय त्यांनी सहज घालेलो.
बापू लोखंडेनं.
होय.
अरे अरे अरे.
तानाजी हे आमचा हे असतं त्यावेळी रंगा चव्हाण असतं, महाराष्ट्राची रंगा चव्हाण, पण चांगला पैलवान तो गेला.
रंगा चव्हाण महाराष्ट्र झाला असता?
होय.
एवढा चांगला पहिलवान?
अहो मग काय सांगतोय तुम्हाला, तानाजी शेडगेला त्याने सहज 2-4 डाव धरून 5-6 पॉईंट घेतले त्यावेळेला. त्यावेळी 20 मिनिटं टायमिंग होतं रे.
मग वकुलीचा रंगा चव्हाण मुंबईला आहे तो.
हो हो हो.
शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे बघा.
हां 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 हां. पांढरं खड असं नुसतं का नाही, जोरात कुस्ती करीत खाईनं वर गेलं आणि तिथं गेलं आणि ढेप चुकलं. ती एकदा चुकली हो, तुला माहिती आहे काय कसं असते लक्ष बापू लोकांचे हो
म्हणजे ते लक फॅक्टरवर झालं महाराष्ट्र बापू लोखंडे. नाही त्यावेळी रंगा चव्हाण म्हणजे आपला महाराष्ट्र झाला असता. अरे वा, अरे वा, अरे वा.
ते यायला ती तेवढी हुकलं ते पुन्हा पुन्हा खेळला नाही रंगाचा.
मग तुम्ही मग अधिवेशनाला बऱ्याच गेला भाऊ, मग तुमच्या वेळी महाराष्ट्र केसरी कोण कोण झाले? ते एक झाला बापू लोखंडे झाला.
बापू लोखंडे झाला. मी 2-3 वर्षी सर गेलो, पुन्हा 2-3 वर्षी 2-4 वर्षी गेलोच नाही.
हा. म्हणजे ते तुमच्या नंबराला पण गेला नाही तुम्ही.
नाही गेलो. दुसऱ्याला काय तर काम असायची, भातं बितं काढणी सुगी लागायची.
अहो पण तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन झाला असता तर तुम्हाला लई संधी मिळाली.
नाही, ते आमच्या डोक्यात त्यावेळेला डोक्यात आलं नाही. काय आलं नाही डोक्यात तुला सांगू का?
परिस्थिती.
की आम्ही इथं अगोदर 2 महिने तर तिचं प्रॅक्टिस करायला पाहिजे. आमचं व्हायच काय माहिती का, आमची इथं बी कुस्ती मेहनत कमी होती.
हा.
तालमीत खेळायला कोण खेळला तर धाडस करून अरविंद चौगुले तेवढा खेळायचा, बाकीची सगळी कोण नव्हतीच म्हणा. मग दत्ता काय कवा तरी आला, दत्ता भरती झालता त्यावेळेला. मग इथं व्यायाम कडं कमी व्यायाम असायचं पण कुस्ती कमी. आणि ते काय पाच सहा चार पाच कुस्त्या करून गेले की सगळं ते अंग जाम व्हायचं, पुन्हा अंग चालायचं नाही.
बरोबर बरोबर.
त्या प्रमाणे.
आमचा दत्ताचा सनगर जे होता चांगला खेळायचा?
नाही रे, दत्ता आडगा होता.
म्हणजे कुस्तीला एवढं नॉलेज नव्हतं.
नॉलेज नव्हतं, आडदांड होता.
अर्धान होता, ताकदीला होता पण अर्धान होता.
पण असं दाबून धरलं तर सुटायचं नाही असं, पण टेक्निकल कमी.
टेक्निकल कमी.
काय करायचं काय नाही ही लक्षात येत
नव्हतं. अहो काय व्यायामच नाही नुसतं भरती झाला.
नाही, हो, व्यायाम होतो चांगला. हो, व्यायाम जोरात.
दत्ताचा
व्यायाम जोरात होता पण त्याला टेक्निकल चालत नाही, तू कशाला आलाय?
बरोबर की.
समान मानलं पाहिजे तर चालतंय, नाही चालत नाही.
कुस्तीमध्ये ना अभिमान, स्वाभिमान हा जर घेतला आपण तर मात्र आपण हे होते, खराब होतोय. स्वाभिमान नसला म्हणजे अभिमान नसला पाहिजे. स्वाभिमान पाहिजे पण अभिमान नसला पाहिजे.
आता कोल्हापूरला होतो का नाही, तिथली पोर बाका भागातली म्हणायची, तुझ्या तालमीतल्या पोरावर कुस्ती आली की एखादा म्हणणार, हां तुला आता का त्या ऐकते तुला लगेच पाडणार. अरे पाड नाही की काय घातला नाही तुम्ही मला म्हणलं, बरं नील घातला म्हटलं, जायचं जेवायचं संध्याकाळी आणि उद्या मैदानाला यायचं. हीच त्यांची भाषा.
आणि मग त्याला पाडायचं.
ते काय बघून बी द्यायचं नाही इकडे तिकडे.
लगेच पाडायचं.
त्या काळात का नाही, त्यांच्या काळात म्हणजे हे म्हणतात का नाही, हे आबा कायम 57ला खेळायचे. तो 62 68 किलो वजन कमी करून 57ला खेळायला त्यांच्याबरोबर पण पाडलं.
पाडलं.
होय, खोंद्रे 68 किलो होता बघ तो ह्याचा डोनाल्डचा. खोंद्रेला मला पाडायचंच म्हणून त्यांची 7 पोरं त्यावेळी मी मोतीबागची मारली ती. मला घालवायचंच म्हणून तिने प्रयत्न केला. काय नाही, शेवटी मीच आलो.
तुम्हीच नंबर आला.
<laughs> माझा.
68चा 57ला खेळायला 10-11 किलो, 12 10-11.
ते खोंद्राला मारलं.
खोंद्र्याला मारलं त्यावेळेला.
आणि त्यामुळे मग आंधळकर वगैरे त्या वसतात होते ना त्यांचं.
असं का वसतात असलं मग काय झालं? वसतात काय करतात?
दादू चौगुले वगैरे यांचं तुमचं बोलणं व्हायचं का कधी असं?
नाही, दादू नाही, युवराज संगत आमचं बोलणं व्हायचं.
युवराज दोस्त.
युवराज दोस्त.
खास दोस्त.
काय म्हणजे असं कधी काय बोल, युवराज शिव्याला द्यायचं ना?
शिव्या द्यायचं पण खास दोस्त.
तंबाखू खायचं युवराज.
मला म्हणणार, मला बघ त्यानं 5-6 वेळ बोलवून घेतलं होतं.
महाराष्ट्र युवराज पाटला ना?
होय.
हे आमचा ह्यो नाही का
हंबीर, हंबीर कंडक्टर नाही का, त्याला सांगणार.
हा हा.
त्याला निरोप देणार.
निरोप दे, माई गाठ घ्यायला सांगितलं. मला एवढंच बोलणार. मला घरात, हां घरात आईला म्हणणार, चहा दिला, हे दूध दिलं, दिलं. जेवणार काय? नाही, मी जेवणार. बरं, मग दूध देणार, बरं म्हणणार, काय नाही, काय चाललंय तुझं? काय नाही, शेती आहे, चाललंय. ज्यावेळी कुठलंही काम तटल त्यावेळी फक्त माझ्याकडे यायचं म्हणणार.
युवराज पाटील
एवढंच सांगणार मला. कुठलं बी काम तटलं की माझ्याकडे तो यायचं, कसलं बी तुझं काम असू, एवढंच बोलणार, ह्याच्यापेक्षा काही बोलणार नाही.
युवराज पाटील. हे फक्त भाऊ काय माहितीये का, तुझ्या प्रामाणिकपणामुळं त्यानं ओळखलं त्या माणसानं.
मग एकदा पाड्याचे एक तानाजी, काय नाव का त्याचं, त्याच्यावर कुस्ती आली माझी.
तान्या डेळे का?
नाही, तानाजी काय त्याच्या आईला काय नाव त्याचं, आल्यावर अरे रोज एकत्र बसतो बरं का, एकत्र बसतो आणि कुस्ती आली. झालं, त्या दिवशी काही कुस्ती लागली नाही, दुसऱ्या दिवशी कुस्ती आली. मग मला काय, मी काय म्हणतो, हे बघ फायनल आहे तुझ्यावर माझं.
हां.
मी तर मला फायनल आपलं तू कप येऊ नकोस, मला इथे हे दे आणि तू जा म्हटलं पुढे, मी काय येत नाही, पुढे येणार नाही.
हां.
नाही नाही म्हणलं, इथं बी मलाच पाहिजे आणि पुढचं बी मलाच पाहिजे. बरं ठीक आहे, काय बोललो नाही. मग बाळ गायकवाड आणि युवराज पाटील त्यांची दोघांची चर्चा.
हां.
दादा म्हणणार ताने पाडणार त्याला रामाला, आणि युवराज पाटील नाही म्हणणार रामा पाडणार.
हां. हां.
मग काय शर्त त्या दोघांची जेवणाची.
हां.
तर रामानं पाडलं तर मी जेवण द्यायचं, तान्यानं पडलं तर मी जेवण द्यायचं.
हां.
झालं. कुस्ती झाल्या गेल्यावर मग युवराज पाटील बसलेलं तर बोलवून घेतलं. आमची जेवणाची पैसे ठरली दादाची आणि माझी.
हां.
तू येणार काय जेवण?
<laughs> म्हणला हां हां हां.
नाही म्हटलं याला. मग अशी त्यांचं म्हणजे श्रद्धाच होती ती. मग बाळ गायकवाड तालमीत होतं, तालीम संघात एकदा, आणि सहज गेलो खरी करून आपला संघात गेलो.
हां.
खालवर खालवर बघायला लागले बाळ गायकवाड.
हां.
अरे रामा दादा काय झालं, अरे तू हाय तसंच कसा आहेस म्हटला.
बाळ गायकवाड.
हां. म्हणला ही बाकीची कोण झवली दारुड मेलीत, कोण मेलीत, कोण जगलीत, काय तुझं हाय तसाच कसा आहेस मला म्हटलं कळलं.
कधी व्यसन वगैरे न केल्यामुळं त्याचा फायदा झाला.
म्हणला काय पोरं आता बघितली तुझ्या मागची म्हटला बाद झाली, तू हाय तसाच आहे म्हणला.
बाळ गायकवाड, बाळ गायकवाड एक देवासारखाच माणूस नाही.
करेक्ट हो.
त्यांना असं वावगं खपत नव्हतं.
काय नाही.
वावगं ना मग आता ती खुर्ची बसायची नाही असं, इकडं बाकडा आहे त्या बाकड्यावर बसायची, खुर्ची बसायची नाही, तिथंच बसायचं.
खुर्ची बसत नव्हता
तो बसता की, तो होता की, पण असं बाकडं होतं नाही, हे जाणार आणि तिथं बाकड्यावर बसायचं, इकडं कुठं बसायचं नाही, त्यामुळे माहिती होतं नाही. जर क्रॉस तालमींचा शाहूपुरवाल्याचं कुठल्याही तालमींचं क्रॉस असायचं सारखं काय पोरांच्यात नाही तक्रार एखाद्या कुस्ती झाली, दंगा उडला, फोन लावायचा, येणार इकडल्या दारात येणार, असा आत येणार आणि असा वर बघीत इकडे बघणार, असा असा बघीत तिकडे बाहेर बाहेर जाणार. असं टाचणी टाकलीस तर ऐकू आलं पाहिजे, इतका दबाव होता त्याचा.
सगळी भेणार?
हो, सगळी म्हणजे काय, कोण कुई करायचं काम नाही. बोल म्हणतोय ना तुला, आवाज सुद्धा कोणाचा येणार नाही त्यावेळेला. इकडे या दाराने येणार वरल्यांच्या, इकडे बाहेर जाणार.
कुणाला काय बोलणार पण नाही.
काही बोलणार नाही, नुसता असा बघी जाणार, शिस्ती जाणार.
एवढा त्या माणसाचा दबदबा होता.
बाकीच्यांनी लई खटपट खाली तालीम संघ ताब्यात यासाठी दिला नाही कुणाला.
नाही ना.
मग ती दादू ह्यानं एवढं तुझ्या पुनवतकरांना पुन्हा ते तालीम दुसरी न्यू तालीम काढली, न्यू होती.
गणपताना. आंधळकरांनी बाळा गायकवाडचं खटाकलं ना दोघांचं.
त्यांचं काय मत होतं बाकीच्यांचं माहिती आहे का, गट्टा होता नाही. मग ह्यो कोणाच तर ताब्यात दिली की ह्यो सगळंच खलास करणार, वाट लावून जाणार, हे बाळ गायकवाडचं मत. काय खाल्लं नाही म्हणजे त्याला काय बायका पोरं, पण भावाची पोरं वगैरे हे सगळं आहे, सगळं काय, पण त्याला काय असं म्हणतो बायका पोरं काय नाही.
बाळा गायकवाडला.
किस्सा एक सांगतो तुम्हाला, पाक शेवट आता कोल्हापूरच्या भागातले बरेच जण असे ह्याला गुंडा पाटील कधी खेळलं नव्हतं.
होय.
फार शेवटच्या क्षणाला असेल मला वाटतं 2010च्या.
होय, ती घराकडे गेल्या घराकडे नेलताच भावान तिला.
घराकडे गेलता तो. आणि इकडनं गाडी भरून गेली.
कोण?
पोरं. पोरं गाडी भरून गेली आणि म्हणलीत काय गुंडा पाटलाला महाराष्ट्र केसरीला खेळवायसाठी. आणि गेली आणि दारात उभारली. गेली दारात उभारली, तिथं बसलं होतं असं खुर्चीवर.
कोण, बाळा गायकवाड?
हां. तिथनं सांगितलं, तुम्ही ज्या कामासाठी आलाय ते काम होत नाही, तिथनंच मागं जायचं, दुसरं काय असलं तरी यायचं नाही. तुम्ही ज्या कामासाठी आलाय ते काम होत नाही, तुम्ही मागं जायचं.
डायरेक्ट सांगितलं.
होय, गपगार मागं आली.
एवढा कडक.
हे? की असं वायफळ चालतच नव्हतं तर.
मग गुंडा पाटला अन्याय का झाला भाऊ?
आता तुला सांगू, तुमचं आणि माझं क्रॉस आहे किंवा अन्याय तुमच्या संगत क्रॉस कशासाठी करायचा? आम्ही जरी आता गेलो तालमीत तिथं समजा, क्रॉस तुमच्यासाठी काय करायची गरज आहे का?
नाही.
आपण खेळायला आलोय ना मग.
होय.
मग तुमच्यासोबत एकमेकाला क्रॉस करायचं काय काम आहे?
बरोबर.
हेच नडलं त्याला, दुसरं काय नडलं नाही.
म्हणजे गुंडा पाटलाला?
होय. तुमच्यातनं मिळून उसरून राहिलं पाहिजे का तुमच्यातनं वेगळं राहिलं पाहिजे?
मिळून मिसळून राहायला पाहिजे.
मग ही ती चुकते तिथं नाही, म्हणजे ह्याला अभिमान आला का नाही?
त्यामुळे ते झालं.
त्या निव्वळ अभिमानामुळे तो नडला गेला, दुसरं काय नाही, वैयक्तिक कारण काय
म्हणजे फक्त प्युअर बाळा गायकवाडाची चूक नाही.
नाही, तुम्ही तुमची
किंवा युवराज पाटील म्हणा, त्यांची पण चूक नाही.
नाही.
हे म्हणजे थोडंसं स्वाभिमानावर आलं हो. त्यांना पण स्वाभिमान पाहिजे की बाबा मी मोठा पैलवान, मला पण विचारलं पाहिजे.
कुस्ती तू मला पाड, मी तुला पाडतो, म्हणजे तू पाड मला, मी तुला पाडतो. पाडला तर त्याचा अभिमान नाही पाहिजे.
बरोबर की.
त्यात ते अभिमान व एकमेकाचं वैर वाढत गेलो, त्यातच ती माघार आहे.
नाही तर ते झालं असतं तर गुंडापाटील महाराष्ट्र केसरी झाला.
काय नाही. एकदा नव्ह.
गाव लेवलला चालतो.
गुंडापाटील लय वेळा महाराष्ट्र केसरी झाला असं.
चांगलं आहे.
आणि लय भारी खेळायचं गुंडापाटील.
गुंडापाटील.
म्हणजे खेळायला चामाट होतं.
आहे, चांगलं होतं.
म्हणजे दिलीप सिंग गाडीवाले असून देत किंवा कोणाचं पण कुस्ती झाली त्यांच्या.
मोठा पैलवान.
मोठा पण.
दिलीप सिंगला पण, दिलीप सिंगने पण गुंडाला पाडलंय, गुंडाला पण दिलीप सिंगला पाडलाय असं झालंय. दिलीप सिंग वगैरे आमचं बोलणं होतं. दिलीप सिंग फोन करतो मला आता, आता तर फोन करते मला.
कुठे आहे दादा?
नांदेडला आहे. मी PhDला चाललोय ना, तिकडे जातोय ना.
हां, हां.
तर माझं बोलणं होतं त्यांचं माझं.
ते असा करायचं.
PhD फौजदारच्या कोर्साला?
माझं PhD doctorate चालू आहे हो माझं.
बघ असं कपडे बिपडे काढायचा, असं करायचं.
माझं दिलीप सिंग.
शिंदे अशी आहे.
असं करायचं ना ते.
होय, दिलीप सिंग गाडी.
काय मास्क.
होय. दिलीप सिंग चांगला पैलवान हो.
चांगला पहिल्यांदा चांगला.
गती होती त्याला, गती होती.
आणि कोण चांगला पैलवान जो मागं राहिला भाऊ, तुमच्या काळातला मागं राहिला चांगला पैलवान?
त्या काळातली सगळी सरासरी पुढं कोण नाही रे, जो लाचारी लंडगाळ आहे ती गेलीत पुढे आणि जी चांगली होती ती मागच राहिली.
हे बाबासू पाटील सुद्धा चांगला पैलवान. ह्यो आता वॉचमॅन आहे बाबा.
होय, चांगलं बापशा.
लय चांगलं.
चांगलं होय. अडसुटला काय पुढचा नंबर असायचा.
मग त्यात खेळायला दुसरं म्हणलं असं तर चांगलं कोण होतं?
त्यावेळेला नव्ह का?
हा.
त्यावेळेला किसना पेटकर सगळ्यात भारी म्हटलास तर पेटकर, किसना पेटकर.
हा.
बाबासाहेब, भीमराव माने.
हा. हा. भीमराव मानेची आणि बाबासाहेबची कुस्ती झाली.
कुठं?
वॉचमॅन भीमराव माने आणि बाबासाहेबची. आणि भीमराव माने महाराष्ट्र चॅम्पियन होते ना ते?
चाचणीला.
ती कसं झालं माहितीये का, ती अगोदर झाली. ज्यावेळी वारणे आली तिथनं पुढे ती एकत्र आली.
हा, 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 हा.
त्याच्या अगोदर कुस्ती त्यांची झाली.
झालती का? हा.
भीमराव माने तसा सगळ्यापेक्षा, आमच्या सगळ्यापेक्षा 10 वर्ष वयानं मोठा असेल.
मोठा, हा. आणि चढ पण.
हा.
आणि खेळायला पण चांगला.
चांगला होतं भीमराव माने त्यावेळेला. जमनी ही पुन्हा आली तो सगळी इथे गोळा होऊन एकत्र आली तो.
मग जमनीचा खेळ तुम्ही बघितला का भाऊ?
जमनी जबरदस्त.
हा.
जमनी हायेस्ट, हायेस्ट माणूस.
हायेस्ट नादच करायचं जमनी कसं.
असा आत मुंडा जर मारला तसं फासबागमध्ये काढ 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 व्हायला.
त्यावेळेचे पैलवान चांगलं. हे नामदेव मोळे वगैरे.
दांडकी कुठं दांडकी. आम्ही ज्यावेळी होतो ना, ते बाळू चरापले म्हणून तिकडल्या भागातले कुठलं तर होतो. इथं आलतो बा अहमदाबाद.
भाई बाळूचा होता की.
चरापले लय दांडकी तब्येतला का मांड्या बिंड्या वगैरे अशा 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 होत्या बाळू चरापले.
बाळूचा पण म्हणतात महाराष्ट्र केसरीच्या लेवलचा पैलवान.
लेवलचा होता.
पण त्यांना जमलं नाही ते.
नाही, ते काय कसं आहे शेवटी.
त्यांनी महाराष्ट्र केसरी पैलवान लय मारलं बाळूचा
अरे चांगलं होतं ते, चांगलं होतं.
ताकद दांडगी.
त्यांची मुलाखत मी घेतली बाळसरांची.
हो ना?
होय, घेतली.
ताकद दांडगी पाड्याला.
बाळसर आपले म्हणजे ही सगळी चांगली चांगली माणसं होती.
नाद होता हो त्यावेळी.
बरोबर.
आत्ता तेवढा पैलवान दांडगाच कोण नाही.
बर.
कोण आता दांडगा नाही पैलवान. मला वाटतं तसं आमच्या ह्याच्यातले मापावर जर एखादं जर चांगलं एखादं आहे नाही.
पाडायचं ते महाराष्ट्र.
हाय आता महाराष्ट्र केसरी ताणून लावेल तो.
शिवाजमनी.
होय, एवढी कपॅसिटी होती.
तयारी होती ती.
आणि एवढं व्यायाम वगैरे असं, पण 62 किलो गडी तो 100 किलोचा कसा काय खेळू शकतो?
तसं काय नाही, ते काय खेळ शेवटी आहे. आता काय लई वजन असलं म्हणजे हे वगैरे असं नाही, मोर्चा यायला तसं नाही.
चटक असली का नाही कोण पण कोणाला पण मारते.
होय. सतपाल तर काय लई दांडगा होता त्यावेळेला, उंची होती. पण उगाच असा होता, पाताळच होता.
मग एवढं 140 किलोच्या युवराजला संग टक्कर व्हायची सतपालची.
त्यावेळेला सतपालचं 100 किलो वजन असेल, कमी असेल बघ त्यावेळेला.
हा, हा.
100च्या आत असेल वजन.
ते
सतपाल आता केवढं दांडगं दिसते.
होय होय, मी फुट फुट घेतला व्हिडिओ त्याचा. चंदगीरामचा पोरगा एक जगदीश होता, माहिती आहे तुम्हाला? तुम्ही जगदीश तुम्ही म्हणजे बघितला असणार.
नाही, नाही, वारणी.
वारणी कुस्ती झालेली आहे जगदीशच्या, पण ते बारकं होतं तुमच्यापेक्षा बारका.
चंदगीरामचं नाही, आम्ही त्यावेळेला ऐकत होतो चिमणीखाली अंधार आमचा साबळ्या. हे चंदगी एकाला म्हणायचं, ती एकमेकाला म्हणायची. ते भीमराव मानेला आमच्या साबळ्यात मारला त्यावेळेला.
कोण साबळे?
साबळे, आमचा बाळू साबळ्याला.
बाळू साबळे.
होय.
बर बर बर.
इटकरच्या मैदानावर चाली चाली मारलाय त्याला.
हा, म्हणजे असं खेळता खेळता गेला चुकून. म्हणजे हे काय झालंय, मोठी मोठी पैलवान सुद्धा
नाही, पैलवान हे पडतो, चुकतो, पण हे सांगताना काहीतरी का नाही बडबडत्यात, हे आपल्याला पास पडत नाही.
बरोबर की.
सांगताना काहीतरी आता तुला पटलं नाही काय तर हे नाही.